गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील मध्यवर्ती बसस्थानकाजवळ गजरे विक्रेत्यांनी रस्त्यामध्ये स्टॉल लावून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले. त्यामुळे बसस्थानकामध्ये येणाऱ्या बसेस व वाहनधारकांना याचा मोठा त्रास होऊ लागलाय. तसेच एखादा मोठा अपघात झाला तर जीवितहानी होण्याची चिन्हे दिसू लागलीत. गजरे विक्रेत्यांनी रस्त्याच्या मधोमध आपले स्टॉल लावले आहेत. त्यामुळे वाहनधारकांना रस्त्याच्या बाजूने जात असताना मोठी तारेवरची कसरत करावी लागेल. याकडे मात्र कुणाचे लक्ष नाही. इचलकरंजी शहरातील मध्यवर्ती बसस्थानकाचे नूतनीकरण करण्याचे काम सुरू आहे. एकाच गेटमधून बस ये जा करत असतात. त्यामुळे बस व वाहकांना मोठी तारेवरची कसरत करावी लागते. या बस स्थानकासमोर गजरे विक्रेत्यांचे मोठ्या प्रमाणावर स्टॉल आहेत. नागरिक त्या ठिकाणी वाहन लावून गजरे घेण्यासाठी थांबत असतात, पण याचा त्रास बस व इतर वाहनधारकांना मोठा होत आहे. गजरे विक्रेत्यांनी महापालिकेने मारलेल्या पट्ट्याच्या आत न बसता रस्त्याच्या मधोमध येऊन आपला स्टॉल मांडत आहेत. त्यामुळे गजरे घेणारे नागरिक आपले वाहन तिथेच लावून जातात. याचा त्रास इतर वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात होत आहे. गजरे विकण्यासाठी एकमेकांमध्ये चुरस लागली. स्टॉल पुढे घेण्याची जणू काय गजरे विक्रेत्यांमध्ये रेसच लागले. महापालिकेच्या अतिक्रमण प्रमुखांनी वारंवार सूचना देऊन सुद्धा याकडे गजरे विक्रेते मात्र दुर्लक्ष करत आहेत. एखादा अपघात घडला तर मोठी जीवितहानी घडण्याची शक्यता आहे. पण मुजोर गजरे विक्रेते कोणाचं न ऐकता रस्त्याच्या मधोमध येऊन आपला स्टॉल लावून गजऱ्याची विक्री करत आहेत. याकडे ना अतिक्रमणाचे लक्ष ना पोलीस वाहतूक शाखेचे लक्ष. या गजरेवाल्यांना कोण हटवणार? महापालिकेच्या आयुक्तांनी यामध्ये लक्ष घालून या गजरे विक्रेत्यांना पट्ट्याच्या आत राहून आपला उद्योग करावा किंवा यांना इतरत्र हलवावे अशी मागणी सध्या सर्वसामान्य जनतेतून होऊ लागली. गजरे विक्रेत्यांना गजरे विकण्याच्या ईर्षेमुळे एखाद्या वाहनधारकाचा जीव गेला तर तो कोण भरून देणार असा सवाल सध्या निर्माण झालाय. या गजरे विक्रेत्यांवर महापालिका कारवाई करणार का, का यांच्यावर आशीर्वाद देणार असा सवाल सध्या निर्माण झालाय.